हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? B M S B H M S Stray Vacancy Round टूचा आपण कट ऑफ डिस्कस करणार आहोत. लास्ट व्हिडिओमध्ये मी बी एम एसचा कट ऑफ डिस्कस केला होता. आता या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बी एच एम एसचा स्ट्रे वॅकन्सी राऊंड टूचा कट ऑफ काय आलेला आहे ते डिस्कस करणार आहे. त्यानंतर आपण पाहू की एक्झॅक्टली किती जागा शिल्लक राहिलेल्या आहेत स्ट्रे वॅकन्सी राऊंड थ्री किंवा स्पॉट राऊंडसाठी बी एम एस किंवा बी एच एम एससाठी. आणि एलिजिबल क्रायटेरिया खाली आल्यामुळे सर्व विद्यार्थ्यांचे चान्सेस वाढलेले आहेत जे मॅनेजमेंटमधून ॲडमिशन घेऊ शकतात. त्यानंतर आपण डिस्कस करू बी एम एस आणि बी एच एम एससाठी जे चार कॉलेजेस आहेत ते येऊ शकतात का, आले तर कधी येतील आणि काउन्सिलिंगची प्रोसेस आपली कधी सुरू होईल, आपण हे स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. त्यानंतर काही नोट्स आहेत, मी तुम्हाला ते क्लिअर करेल एक्झॅक्टली की काय काय प्रोसेस होणार आहे. ठीक आहे. आणि आज व्हॉट्सअपवरती सर्वजण मला अभिनंदन करत होते, तर रिझन काय आहे, माझ्या गव्हर्नमेंट जॉबचे काम ऑलमोस्ट झालेली आहे, फक्त माझ्या डिसिजनवरती आहे की जॉईनिंग कधी घ्यायची आहे. तर जोपर्यंत आपली काउन्सिलिंग सुरू आहे तोपर्यंत मी जॉईनिंग घेणार नाही. आणि आपली पुढची काउन्सिलिंग दोन हजार पंचवीसची काउन्सिलिंग जरी सुरू झाली आणि तोपर्यंत मी जॉईनिंग घेतली तरी तुम्हाला सर्व अपडेट भेटत राहतील. ठीक आहे, कारण की गव्हर्नमेंट जॉबचा आहे तर मी नाही सोडू शकत. ठीक आहे, आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ठीक आहे, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे, पंच्याऐंशी टक्के B M S and B H M S Stray Vacancy Round two चा कट ऑफ काय आलेला आहे आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर सीट्स किती राहिल्यात आपण ते देखील पाहणार आहोत. त्यानंतर नवीन किती कॉलेज येऊ शकतात बी एम एस बी एच एम एस साठी आणि कितव्या राऊंड पर्यंत येतील आपण ते पाहणार आहोत आणि किती राऊंड झालेले आहेत आपण ते ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. ओके, आलं लक्षात आजचा टॉपिक तुम्हाला. आता स्टेप बाय स्टेप पाहू आपण. ठीक आहे, सो गाईज पहिल्यांदा पहा B H M S private stray vacancy राऊंडचा round two चा कट ऑफ म्हणजे शेवटचा विद्यार्थी किती मार्काला लागलेला आहे त्याची रँक पहा. हा स्टेप बाय स्टेप सांगतो. ठीक आहे, ऑल इंडिया रँक सांगणार आहे तुम्हाला. ओपन साठी सात लाख छप्पन हजार नऊशे एकवीस, एस सी कॅटेगरी सात लाख एकावन्न हजार पाचशे त्रेचाळीस, एस टी कॅटेगरी नऊ लाख शहाऐंशी हजार सहाशे ऐंशी, विजय कॅटेगरी सात लाख सत्तावन्न हजार एकशे सत्याहत्तर, एन टी वन कॅटेगरी सात लाख सत्तर हजार नऊशे सात, एन टी टू कॅटेगरी सात लाख बावन्न हजार सातशे पंच चोपन्न, त्यानंतर एन टी थ्री सात लाख बहात्तर हजार चारशे अडोतीस, ओबीसी ऑब्लिक एसबीसी सात लाख एकावन्न हजार झिरो चौऱ्याण्णव आणि एसईबीसी जी नवीन कॅटेगरी आलेली आहे दहा लाख पन्नास हजार एकशे पंधरा पर्यंत BHMS चा शेवटचं कॉलेज भेटलेलं आहे स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू ला. आलं लक्षात? तुम्हाला समजलं stray vacancy round two B H M S ला कोणता विद्यार्थी शेवटी लागलेला आहे. ठीक आहे, आता त्यानंतरचा टॉपिक पहा. यानंतर आतापर्यंत आपले राऊंड किती झाले आहेत आपण ते पाहू. आतापर्यंत आपले राऊंड किती झाले? कॅप राऊंड वन झाला, कॅप राऊंड टू झाला, कॅप राऊंड थ्री झाला, हे तीन कॅप राऊंड झाले. त्यानंतर स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन झाला, स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू पण झाला. आलं लक्षात? आता स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू पण झाला. आता स्ट्रे वॅकन्सी राऊंडचे थ्रीचे चान्सेस आहेत का, सीट्स किती आहेत आपण ते पाहू. ठीक आहे, सो गाईज किती जागा शिल्लक राहिलेल्या आहेत आपण ते पाहू. आता ह्या जागा किती कितव्या राऊंडला होत्या? स्ट्रे वॅकन्सी राऊंड फोर ला या जागा शिल्लक राहिल्या होत्या स्ट्रे वॅकन्सी राऊंड फोर ला. ओके, BMS साठी गव्हर्नमेंटच्या दोनशे बावीस जागा शिल्लक होत्या आणि प्रायव्हेटच्या एक हजार बहात्तर जागा शिल्लक राहिल्या होत्या स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन साठी बरं का. यामध्ये टोटल एक हजार दोनशे चौऱ्याण्णव जागा शिल्लक होत्या. ठीक आहे, यामध्ये आयक्यूच्या देखील जागा आल्या. ठीक आहे, त्यानंतर BHMS साठी गव्हर्नमेंटच्या पंधरा जागा शिल्लक राहिल्या होत्या आणि प्रायव्हेटच्या सहाशे तेहतीस म्हणजेच एक साधारणतः सहाशे सत्तेचाळीस जागा शिल्लक राहिल्या होत्या स्ट्रे वॅकन्सी राऊंड फोर साठी. ठीक आहे, आता स्ट्रे वॅकन्सी राऊंड फोर पण झाला, म्हणजे स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन पण झाला, स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू पण झाला. आता एक गाईज एक जास्त जागा शिल्लक राहिल्या नसतील, जास्त जागा जास्त शिल्लक राहिल्या नसतील, मी तुम्हाला लास्ट व्हिडिओ मध्ये सांगितलं होतं राहिल्या होत्या, पण गाईज जास्त जागा शिल्लक राहण्याचे चान्सेस नाहीत राहिले, नाहीत राहिले आता सांगतो तुम्हाला, कारण की एवढ्या जागा शिल्लक होत्या. ठीक आहे, आलं लक्षात? यानंतर BHMS चे कॉलेज, दोन कॉलेजचे जी आर केलेले आहेत, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, या देखील व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगेल तुम्हाला. एक कॉलेज आहे श्री साई चॅरिटेबल ट्रस्ट, सोलापूरचं कॉलेज आहे, या ठिकाणी शंभर जागा आहेत. त्यानंतर BHMS चं दुसरं कॉलेज आहे मातोश्री एज्युकेशन सोसायटी, हे नाशिकचं कॉलेज आहे, या ठिकाणी देखील साठ जागा आहेत. टोटल एकशे साठ सीट्स आहेत BHMS साठी. त्यानंतर BMS साठी किती कॉलेज, दोन कॉलेजचं आहे, एक शिवगंगा चॅरिटेबल ट्रस्ट सांगलीचं कॉलेज आहे, या ठिकाणी शंभर जागा आहेत. दुसरं आहे न्यू लाईफ लाईन आयुर्वेदिक कॉलेज कोरेगाव भीमा पुण्याचं कॉलेज आहे, या ठिकाणी साठ जागा, म्हणजे इन्क्लुडिंग एकशे साठ जागा B M B H M S साठी आणि एकशे साठ जागा बी ए BMS साठी येऊ शकतात स्ट्रे वॅकन्सी राऊंड थ्री ला. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता यानंतरचा टॉपिक पहा, काही नोट्स आहेत क्लिअर करतो तुम्हाला. पहिली नोट घ्यायचा, पहिली note, now some student eligible. आता इलिजिबल क्रायटेरिया खाली झालेला आहे, काही विद्यार्थी इलिजिबल झालेले आहेत. आता ते पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करतील आणि त्यानंतर चॉईस फिलिंग करतील. पहिल्यांदा रजिस्ट्रेशन नंतर चॉईस फिलिंग. जे विद्यार्थी आता एलिजिबल झालेले आहेत, आता कन्फ्युजन खूप आहेत की एक्झॅक्टली एलिजिबल क्रायटेरिया काय आहे, तर काही एक साधारणतः एकशे दहा ते एकशे पंधराच्या दरम्यान ओपनसाठी आहे आणि शहाऐंशी ते सत्त्याण्णवच्या दरम्यान अदर कॅटेगरीसाठी आहे. ओके, आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर त्यानंतरचं काय आहे बघा काही, वीस नोव्हेंबर नंतर प्रोसेस सुरू होऊ शकते. वीस नोव्हेंबर नंतर प्रोसेस सुरू होऊ शकते. रिझन काय आहे? इलेक्शन सुरू आहेत. आता एक साधारणतः तीन दिवसानंतर इलेक्शन होतील. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर नोटा, अवेलेबल बी एम एस आणि बी एच एम एसच्या सीट महाराष्ट्रामध्ये थोड्याशा कमी आहेत गाईज, थोड्याशा कमी आहेत. त्यामुळे तुम्ही आहे ना भोपाळ, कर्नाटक, तमिळनाडूचा विचार करू शकता बी एम एस साठी, कारण की सीट्स या खूप कमी राहिलेल्या आहेत. स्ट्रे वॅकन्सी राऊंड होईल, नाहीतर डायरेक्टली स्पॉट राऊंड होऊ शकतो. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर नोट, पुढची नोट हा, महाराष्ट्रामध्ये सीट्स रिमेनिंग एक साधारणतः बी एम एस साठी पंधरा ते वीस टक्के राहिले असतील गाईज, आणि बी एच एम एस साठी थोडे जास्त कमीच राहिले असतील. जर नवीन कॉलेज आले तर एकशे साठ एकशे साठ जागा येतील, अदरवाईज मग कमी जागेमध्येच आपल्याला समाधान मानावं लागेल. हां, तीनशे वीस पर्यंत आपला कट ऑफ राहू शकतो, तीनशे वीस पर्यंत. ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज करून विचारू शकता. आणि काही विचारायचं असेल तुम्हाला तर शेवटचा चान्स आहे, आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमची ऑल इंडिया रँक टाका किंवा स्कोअर टाका किंवा कॅटेगरी टाका किंवा तिन्ही टाका, मी तुम्हाला आन्सर करेन. कारण की एक साधारणतः एक शेवटचा महिना आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर आहे तीनशे तीनशे तीसच्या आत, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत एकही कॉलेज भेटलं नाही त्या विद्यार्थ्यांनी जॉईन करून ठेवा आपला ग्रुप आणि कॉन्टॅक्टमध्ये राहा माझ्या. ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.